चिव चिव चिमणे, अगे चिमणे, काय रे चिमण्या, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा. बघू बघू बघू, आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे? त्यात काय मोठे, बांधूया घरटे. हा, झाडाच्या फांदीवर बांधूया छोटे घर. चला चला लवकर काम करू भरभर. मी आणते, मी आणते, मी आणतो कापूस, मी आणते काड्या, मी आणते गवत, मी आणते दोरा. आतमध्ये छानदार कापूस मऊ, कडेन गवत पसरून देऊ. गवताच्या कडेनं काड्या ठेवू, सगळीकडून दोऱ्याने शिवू. आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू, आतमध्ये छानदार पिल्लांना ठेवू. पिल्ले काय करतील? चाऱ्याशी खेळतील, दाणा खातील, पाणी पितील. गवसाच्या कुशीत, कापसाच्या उशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राहतील खुशीत, चिमुकली पिल्ले राह. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमचा चांगला, चमचमचा चांगला. चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार, चॉकलेटच्या बंगल्याला टॉफीचे दार. शेपटीच्या झुपक्याने झडून जाईल खार. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन, गोल गोल लेमनच्या खिडक्या दोन. हॅलो हॅलो करायला छोटासा फोन, हॅलो हॅलो करायला छोटासा फोन. बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार, बिस्किटांच्या गच्चीवर मोर छानदार. पेपरमिंटच्या अंगणात फुले लाल लाल. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चांदीच्या झाडामागे चांदोबा राहतो, चांदीच्या झाडामागे चांदोबा राहतो. मोत्याच्या फुलांतून लपाछपी खेळतो ग लपाछपी खेळतो. उंच उंच झोक्यांचा खेळ रंगला, उंच उंच झोक्यांचा खेळ रंगला. मैनेचा पिंजरा वर टांगला, मैनेचा पिंजरा वर टांगला. किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला, किती किती सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमचा चांगला, चमचमचा चांगला. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला. चंदेरी सोनेरी चमचमचा चांगला, चमचमचा चांगला, चमचमचा चांगला.